संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या दोन्ही पालख्यांचे आगमन झाले. यावेळी शिवसेना युवासेना पुणे शहर यांच्या वतीने दोन्ही पालख्यांचे स्वागत करताना पाच हजार बॅग व टॉवेलचे वारकरी बंधूंना वाटप करण्यात आले. वारकरी बांधवांची सेवा घडावी या उद्देशाने उपक्रमाचे आयोजन शिवसेना युवा सेनेचे शहर प्रमुख निलेश gurme यांच्या वतीने करण्यात आले होते. शनिवारी शिवसेनेचे नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या उपक्रमाची प्रतिनिधिक स्वरूपात सुरुवात करण्यात आली होती. आज फर्ग्युसन महाविद्यालय येथील संत तुकाराम महाराज मंदिराच्या समोर या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमासाठी केंद्रीय सहकार आणि नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, शिवसेना युवा सेनेचे राज्य सचिव किरण साळी, भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे यांच्यासह महायुतीच्या अनेक नेते, कार्यकर्ते या उपक्रमात सहभागी झाले. हा उपक्रम यशस्वी होण्यासाठी युवा सेनेचे जितू जंगम, गणेश चव्हाण, उमेश राजपूत, ऋतिक गोलांडे, धनंजय जाधव, विजय कणसे, राम तोरकडी, लोकेश राठोड, गणेश राठोड, मंथन कोळेकर, आकाश चव्हाण, ज्ञानेश्वर चव्हाण यांनी मोलाचा वाटा उचलला.
आज संत तुकाराम महाराज व संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पुणे शहरात आली आहे. अतिशय भक्तिमय वातावरण असं झालंय आणि आज शिवसेना युवासेनेच्या माध्यमातून आपण जवळजवळ पाच हजार वारकऱ्यांसाठी या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते कालच उद्घाटन केलं. अशा बॅग ज्या पंढरपूरपर्यंत वारकरी उपयोगी अशा बॅग आणि नॅपकिनचं वाटप आपण या ठिकाणी करतोय आणि तुम्ही पाहिलंच अशी अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी वारकऱ्यांचा मिळतोय. पूर्ण पुणे शहर असं भक्तिमय वातावरण या ठिकाणी झालंय. थोड्याच वेळात संत ज्ञानेश्वर महाराजांची आणि तुकाराम महाराजांची पालखी या ठिकाणी येते. आज हा आनंद सोहळा आम्हाला देखील या ठिकाणी पाहायला मिळाला आणि माननीय मुख्यमंत्र्यांचे या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो. कालच त्यांनी आळंदीतून या ठिकाणी वीस हजार रेनकोट छत्री वाटप केली आणि कालच या ठिकाणी आपण जे बॅग वाटप केलं त्याचं उद्घाटन देखील केलं आणि त्याचं वाटप या ठिकाणी चालू झालं.
वारीला जाणाऱ्या वारकऱ्यांना पुढचे दहा पंधरा दिवस उपयोगी पडणाऱ्या वस्तू देणं हा प्रत्येक संघटना, संस्था, पक्षांचा प्रयत्न आहे. शिवसेनेच्या स्टॉलवर एक नॅपकिन आणि बॅग देत आहेत. आमच्या स्टॉलवर आम्ही मोठ्या प्रमाणावर राजगिराचे लाडू आणि सगळे खाण्याचे साहित्य आणि टोपी देतो आहे. मी दोन दिवसापूर्वी संत पूजन नावाने कार्यक्रम केला, पाच हजार वारकरी आले होते. प्रत्येकाला छत्री आणि प्रत्येकाला एक चंदन दिली आणि वेगवेगळ्या दिंड्या ज्या आहेत त्यांना चेन दिले. असं सगळ्यांना आनंदाचा विषय आहे की वारकरी ज्या प्रकाराने उन्हाची काळजी न करता, पावसाची काळजी न करता पंढरीच्या दर्शनाला जातात, त्यांचं जाणं सुकर व्हावं हा सगळ्यांचा प्रयत्न आहे.